नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका शाळांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेतली असता महापालिका प्राथमिक शाळेतील मुलांमध्ये अध्यापन स्तर वाढवण्यासाठी जास्तीचे प्रयत्न करणं आवश्यक आहे असं मत नोंदवून एक आठ दोन हजार चोवीस रोजीची मंगलधाम मनपा कार्यालय सांगली येथे सहविचार सभा आयोजित केली आहे. माननीय श्री शुभम गुप्ता यांनी विद्यार्थी अध्ययन स्तर निश्चित करण्याबाबत मनपा शिक्षण विभाग आणि डाएट सांगली यांच्या वतीनं अनुभवी शिक्षक केंद्र समन्वयक यांच्याशी चर्चा करून डॉक्टर रमेश होसकोटी प्राचार्य डाएट सांगली आणि सर्व अधिव्याख्याता यांनी नियोजन केलं आहे. शासनाचा बालवाडी ते तिसरी या वर्गाचा भाषा आणि गणित या विषयांचा अध्ययन स्तर तयार असून त्यावर शाळा स्तरावर कामकाज सुरू आहे. पुढील चौथी ते आठवीपर्यंत भाषा आणि गणित विषयांचा अध्ययन स्तर तयार करणे आणि इयत्ता पहिली ते आठवी या वर्गाचे इंग्रजी विषयांचे नव्यानं अध्ययन स्तर तयार करण्यात यावे यावर कार्यक्रम निश्चिती करून प्रत्यक्ष कामकाज देखील सुरू झालं आहे. के पी शहा विद्यालय सांगली. माननीय आयुक्त यांनी सांगितलेल्या बाबींचा विचार करून भाषा, गणित, इंग्रजी, उर्दू, कन्नड या विषयांचे अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी विविध विषयांचे गट तयार करून त्यांचा वर्ग आणि विषय वाटप करून कशा पद्धतीनं तयार करता येईल यावर सर्व तज्ज्ञ शिक्षकांची कार्यशाळा घेतली होती. प्रत्येक विषयाचा एक प्रमुख शिक्षक नेमण्यात आला, त्यानुसार कामकाज देण्यात आलं. तज्ज्ञ शिक्षकांना वेळ देऊन त्याबाबतचं कामकाज केलं आणि त्यामध्ये काय बदल असेल तर सूचित करण्यात होतं. वेळोवेळी शिक्षकांच्या बैठकी घेऊन कार्यक्रमात काही त्रुटी असेल तर काय बदल करावा याबाबत तज्ज्ञ शिक्षक आणि माननीय प्रशासन अधिकारी श्री रंगराव आठवले यांनी मार्गदर्शन केलं आहे. माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली खालील शिक्षक श्री शंकर ढेरे गणित, श्रीमती सुनीता देवके मराठी, श्रीमती मंजुषा सूर्यवंशी इंग्रजी, श्री असद पटेल उर्दू या विषयांवर तयारी केलेली आहे. शाळा स्तरावर घेतलेल्या चाचण्यानुसार विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती निहाय संपादनुक लक्षात घेऊन जे मूल अध्ययनात कमी आहे अशा मुलांना वेगळं करून त्यांची तयारी करून घेण्यासाठी अध्ययन स्तर कृती आराखड्यानुसार दिलेल्या कृतीच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांना सराव देऊन त्यांचा अध्ययन स्तर वाढवण्यासाठी शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना मार्गदर्शक आणि सूचना करण्यात येणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तरामध्ये वाढ झालेला आहे त्या विद्यार्थ्यांची गणना वरील निकषामध्ये करण्यात येणार आहे.
सर्व मुलांचे अध्ययन पूर्ण झाल्यानंतर नव्वद दिवसांचा कृती आराखडा तयार करून जी मुले अभ्यासात मागे आहेत त्यांच्यासाठी शाळा स्तरावर विषय शिक्षक कामकाज करण्यात येणार आहे. कालावधी पूर्ण झाल्यावर एक अंतिम परीक्षा घेण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी माननीय श्री शुभम गुप्ता, आयुक्त मनपा सांगली, श्रीमती शिल्पा दरेकर, उपायुक्त मनपा सांगली, माननीय श्री रंगराव आठवले, प्रशासन अधिकारी मनपा सांगली, माननीय श्री रमेश होसकोटी, प्राचार्य डाएट सांगली आणि सर्व अधिव्याख्याता, श्री गजानन बुचडे लेखापाल, श्री सतीश कांबळे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, सर्व समन्वयक मनपा शिक्षण विभाग सांगली, अध्ययन स्तर तज्ज्ञ मार्गदर्शक आणि शिक्षक सहभागी होऊन काम करत आहेत.